कुंती म्हणे तू माझा नंदन, सांगितले पूर्व वर्तमान, कवच कुंडला सहित जान, जन्मलासी मम उदरी.
कुंती म्हणू लागली कर्णाला, कर्णा तू माझा मुलगा आहेस आणि कवच कुंडला सहित तुझा जन्म झालेला आहे. तू माझा मुलगा आहेस आणि कवच कुंडला सहित तुझा जन्म झालेला आहे. जन्मताच जसं हनुमंतरायाला जन्मताच कोपीन होती महाराज, जन्मताच कोपीन होती, पुन्हा नाही घातली, घालायची गरजही पडली नाही. आणि त्याच पद्धतीनं जन्मताच कवच आणि कुंडल तुला आहेत, म्हणून करता मी म्हणते तू माझा मुलगा आहेस, असं कुंती माता म्हणतात.
तरी तू सोडी दुष्ट संग, जाई बंधूकडे सवेग.
हो.
कर्ण म्हणे मज श्रीरंग, सर्व सांगोनी गेला हो.
कुंती माता म्हणते कर्णाला, कर्णा तुला दुष्टाची संगती धरली, दुर्जनाची संगती धरलेली आहेस, त्या दुष्ट दुर्जनाची संगती सोड आणि पांडवाकडे जा, असं कुंती माता म्हणत असताना कर्ण म्हणतो, माते मला कृष्ण भगवंतानं सगळं सांगितलंय, तुझी सांगायची काय गरज नाही आहे का? सांगायची गरज नाही, कारण की कर्णाचा राग आहे महाराज कुंती मातेवर. म्हणून कर्ण म्हणताय तुझी सांगायची मला गरज नाही, मला भगवंतानं सांगितलंय जे सांगायचे ते, तू पुढं काही मला सांगू नको, असे कर्ण कुंती मातेला म्हणतात.
तव भास्कर बोले वरुणी, कर्णा कुंतीचे वचन मानी, तू मम पुत्राधीरते नेहुनी, पाळीलासी आजवरी.
वा. वरुण सूर्यदेवता सुद्धा म्हणू लागलेला आहेत, कर्णा तू माझा मुलगा आहेस, कुंती जे बोलते का, कुंती जे सांगते का, तिचं वचन मान्य कर. अरे माझ्यापासून तुझी उत्पत्ती झालेली आहे आणि तुझं पालन त्या असणाऱ्या किरातानं केलेलं आहे, त्या कोळ्यानं केलेलं आहे. माझ्यापासून उत्पत्ती आहे, कुंतीपासून उत्पत्ती आहे. कुंती जे बोलते का त्या बोलावर विश्वास ठेव, कुंती जसे सांगते त्या पद्धतीनं वाग, त्याच्यामध्ये तुझं कल्याण आहे, असं सूर्यदेवता म्हणत असताना
कर्ण म्हणे कुंती पायी, तुआ मज टाकिले प्रवाही, मज क्षत्रिय संस्कार नाही, आता काय बोलून या, बोलून या.
हो. आता काय कर्ण म्हणतो, माते तुझ्यापासून माझा जन्म झाला हे सत्य आहे, पण तुम्हाला सोडून दिलं, या यमुना नदीच्या प्रवाहामध्ये सोडून दिलेलं आहेस. आणि जे काय बालसंस्कार असतात का आईचे, ते आईचे बालसंस्कार तो माझ्यावर केले नाहीयेस, याचा कोणी विश्वास धरायचा? याचा विश्वास कुणाला आहे? जे काही बालसंस्कार असतात ते माझ्यावर तू केले नाहीयेस, मग तुला आई कसं मी म्हणायचं? आईनं मुलावर जे काय बालपणाचे संस्कार आहेत का, ही आईची जबाबदारी असते, त्याच्यावर संस्कार करायचे, ते माझ्यावर केले नाहीस तुला, म्हणून करता तुला आई म्हणता येणार नाही. जरी असलीस तरी तुला आई म्हणता येणार नाही, का तुझे संस्कार माझ्यावर नाही आहेत. आणि ज्या आईचे संस्कार मुलावर नसतात का, त्या मुलाला आई म्हणण्याचा अधिकार नसतो, असा कर्ण बोलू लागलेला आहे.
माझा प्राण सखा दुर्योधन, मजवरी तेने ठेविला प्राण, त्यासी मी सोडिता दपतन, पावेन सत्य त्रिवाचा, ते त्रिवाचा.
वा. पावेन सत्ये त्रिवाचा. माझा प्राण सखा दुर्योधन आहे महाराज, माझ्या प्राणापेक्षाही आवडता तो दुर्योधन आहे. आणि त्या दुर्योधनानं माझ्यावर त्याचा प्राण विश्वासून ठेवलेला आहे, त्याचा माझा विश्वास आहे, कारण की कर्ण मला धोका देणार नाही, आयुष्यातही कर्ण धोका देणार नाही, असा माझ्यावर त्याचा विश्वास आहे. आणि तो दुर्योधन माझा प्राण सखा आहे, प्राण गेला तरी जाईल, पण त्या दुर्योधनाला मी सोडणार नाही, त्याची संगती शेवटपर्यंत मी करणार आहे, असं वचन मी दुर्योधनाला दिलेलं आहे. माते तू म्हणतेस ना, ते एकही शब्द मी ऐकणार नाही.
तुझ्या पुत्रासी मारून राज्य स्थापीन दुर्योधन, मग कुंती मागे भाष्यदान, म्हणे चौघे रक्षी अवश्य तू,
वा. म्हणे चौघी रक्षे अवश्य तो.
अवश्य तो.
त्या ठिकाणी कर्णानं सांगितलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊल.
वंदावी पाऊली.
आणि कर्ण बोलत होता तसाच कृत्य करीत होता महाराज. जसं बोलण्यामध्ये होतं तेच कृतीमध्ये उतरत होतं, असा तो कर्ण होता महाराज. उदार कर्ण नाव त्याचं होतं. त्यानं सांगितलं, माते तुझे पाचही मुलं मी मारील आणि दुर्योधनाला हस्तिनापुराचं राज्य देईल, एकही वाचू देणार नाही. तशी शक्तीच होती महाराज, त्याचं सामर्थ्यच होतं आणि विश्वास सुद्धा होता कर्णाचा. मी निश्चित पांडवाला मारील आणि हस्तिनापुराचं राज्य निश्चित दुर्योधनाला देईल असा विश्वास होता.
म्हणून करता सांगितलं. तेवढ्यामध्ये कुंती मातेनं वचन घेतलं महाराज कर्णाचं वचन. काय वचन घेतलं श्रीधर स्वामी सांगतात.
अर्जुनासी तुझे वैर परी चौघासी रक्षिसाचार अवश्य म्हणून या उदार भाष्य देतो कुंतीसी.
वा, अवश्य म्हणून उदार भाष्य देतो कुंतीसी.
भाष्य देतो कुंतीसी.
नावच उदार करणे महाराज. कुंती मातेनं एक वचन घेतलं कर्णाकून मागून, कर्णा तुझा आणि अर्जुनाचं फक्त वैर आहे, दुश्मनी तुम्हा दोघाची आहे, चार भावाची नाही, फक्त अर्जुनाला मारायचं आणि माझे चार मुलं आहेत का त्याला जीवदान ते. असं म्हणल्यानंतर कर्ण अवश्य म्हणला, माते तू म्हणतेस ना, वचन दिलं. अशा प्रकारचं वचन कुंती मातेनं कर्णाकून घेतलेलं आहे, कर्णानं बी दिलेलं आहे.
मने मारिलिया म्या अर्जुना तरी मज सहित पुत्र तुझे पाच जण.
ओ
अथवा मी गेलिया मेलिया कल्याण पाच तुझे तुझ पाशी, तुझे तुझ पाशी.
पाच तुझे तुझ पाशी. माते, मी जर अर्जुनाला मारलं तरी पाच मुलं तुला होणार आहे, मी तुझाच आहे ना. अर्जुन जर मारला तर पाचच आहेत आणि अर्जुनानं जर मला मारलं तर पाचच राहणार आहे, तुझे पाच मुलं तुला राहणार आहेत. अर्जुन जरी मेला तर मी तुमच्यात येणार आहे, माझ्यासहित पाच आहेत, आणि मी जर मेलो तर पाचीला पाच राहणार आहे. अशा प्रकारचं वचन त्या ठिकाणी कर्णानं मातेला दिलेलं आहे.
कुंती रुदन करी त्या क्षणी विदेही होसी तू समरांगणी.
गणीवा
आठवा सुदे अंतकरणी चौघाची तुझ बारे, तुझ बारे.
चौगाशी तुझ बारे. कर्णा, तू रणांगण करीत असताना, युद्ध करीत असताना देहावर राहत नाही, विधेय अवस्था तुझी होती महाराज, विधेय अवस्था. रणामध्ये कोण समोर आलाय आणि कोण आला नाहीये याचं भानच तुला राहत नाही. विधेय अवस्था होते, देह अवस्थेवर नसतोस तू, विधेय अवस्था होते. आणि त्यावेळेस ते चौघे माझे मुलं तुझ्या निश्चित समोर येतील, त्यावेळेस भान राहू दे, माझ्या चार मुलाला मारू नको. धर्माला, भीमाला, नकुलाला आणि सहदेवाला तुझं वैर फक्त अर्जुनाबरोबर आहे. आणि विधेय अवस्थेमध्ये असताना सुद्धा फक्त चार मुलावर लक्ष राहू दे आणि अर्जुनाला मारलं तरी चालेल, असं कुंती माता त्या ठिकाणी कर्णाला म्हणू लागलेली आहे.
कर्ण म्हणे हे जननी, ही गोष्ट न घाली धर्माच्या कानी.
वा.
अवश्य म्हणून वसुदेव भगिनी स्वस्थळा गेली गुप्त रूपे.
स्वस्थळा गेली
गुप्त रूपे.
कर्णानं सांगितलं, माते तुझ्या इच्छाप्रमाणे होईल, जशी तुझी इच्छा आहे ना त्याप्रमाणे निश्चित होऊन जाईल. पण आता जी तुझा माझा जी संवाद झालाय का, बोलणं झालंय का, हे धर्माच्या कानावर घालू नको. कुंती माता अवश्य म्हणले आणि कुंती माता निघून गेली. कशी निघून गेली? गुप्त रूपे महाराज, गुप्त रूपानं निघून गेलेली आहे. ओपन रूपानं महिला मंडळाला वावरता येत नाही महाराज. आजही बी नाही, पहिलंही नाही आणि पुढं बी नाही महाराज. पुढंही वावरता येणार नाही, आता बी वावरता येत नाही आणि पाठीमागंसुद्धा वावरता येत नसतं. का? इज्जतीचा प्रश्न असतो. रात्रीच्या टायमाला जाते कुठं, येते कुठं, म्हणून करता लोक गालबोट ठेवतात. गुप्त रूपे आली आणि गुप्त रूपानंच कुंती माता आपल्या घरी गेलेली महाराज, आलेली माहीत नाही आणि गेलेली सुद्धा माहीत नाही. जर माहीत झालं तर लोक निंदा करतात, नावं ठेवतात. म्हणून करता गुप्त रूपे आली आणि गुप्त रूपे गेलेली आहे.